शेगांवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवीन कार्यालयाचे धमाकेदार उद्घाटन. अजित पवारांच्या उपस्थितीने वातावरणात जल्लोषाची लाट. शेगाव शहर आज अक्षरशः उत्साहाने दणाणून गेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नव्या भव्य कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि जनतेचे माननीय अजित पवार यांच्या शुभ हस्ते जल्लोषात पार पडले. उद्घाटनाच्या क्षणापासून ते कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत संपूर्ण परिसरात उत्साह, आनंद आणि घोषणांचा गजर उसळलेला दिसला. कार्यालयाच्या उद्घाटनावेळी ढोल ताशांचा कडकडाट, फटाक्याची आतषबाजी आणि अजित पवार यांच्या जोरदार घोषणा यामुळे वातावरणात उत्सवी रंगात न्हावून निघाले होते. कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा प्रचंड होता की संपूर्ण शेगाव शहरात जणू सणासारखे वातावरण निर्माण झाले होते. उद्घाटनानंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधताना अजित पवार यांनी सांगितले, शेगावची जनता नेहमीच उत्साही आणि विकासाभिमुख राहिली आहे. या कार्यालयामुळे जनतेपर्यंत पोहोचण्याचा मार्ग अधिक मजबूत होईल आणि शेगावच्या विकासाला नवी चालना मिळेल. कार्यक्रमात उपस्थित स्थानिक नेते, पदाधिकारी, महिला आघाडी व युवक कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणांनी सभागृहाला अक्षरशः टाळ्यांचा कडकडाने गाजवले. फुलांच्या वर्षावात आणि मोठ्या जल्लोषात अजित पवार यांचे स्वागत करण्यात आले. युवा क्रांती न्यूजसाठी डे ललित, शेगाव.